नमस्कार मित्रांनो, आज bailgada क्षेत्रातला काला दिवस. मित्रांनो, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रात bailgada शर्यत क्षेत्रात आपलं आणि आपल्या मालकाचं नाव अजरामर केलं असा सोनारपाड्याचा माणक्या हिंदकेसरी माणिकराव पन्नास पन्नास. मित्रांनो, मनक्याला आज देवाज्ञा झालेली आहे, आज आपल्यात राहिला नाही. जो मोठा सोन्या पन्नास पन्नास पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे, बिनजोड असो किंवा तीन फेरीच्या मैदानात मोठा सोन्या पन्नास पन्नास यांच्या दावणीतलाच हा माणक्या. आणि मित्रांनो, अजून एक छोटा सोन्या, छोटा सोन्याला देखील या मनक्याने घडवलं असा हा माणक्या मित्रांनो आता राहिला नाही, देवाज्ञा झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्व bailgada प्रेमींकडून आणि माझं परंपरा गावाची यूट्यूब चॅनलकडून मनक्याला भावपूर्ण श्रद्धांजली. जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला असा हा माणक्या आपला देवाघरी गेलेला आहे. सोनारपाड्याचा हिंदकेसरी मनक्याला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आज चालू असलेल्या आदत पेडगाव मैदानात आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरने गट पास केलेला आहे. बकासूरचा पैरा होता नंद्या. नंद्या आणि बकासूरने गट क्रमांक सातमध्ये गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आपल्याला सेमीला लढती बघायला मिळणार आहेत. आणि आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा देखील गटपास झालेला आहे. आणि सर्जाचा पैरा होता बाजीराव. गट क्रमांक दोनमध्ये ही गाडी पळाली होती, चांगल्या रीतीने गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आपल्याला सेमीसाठी सर्वांच्या लढती, प्रेक्षणीय लढती पाहायला मिळतील. सर्जा आणि बकासूरचे गटपास झालेले आहे. धन्यवाद मित्रांनो.